तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. तुकोबा राय म्हणजे तुम्हाला कोण वाटले महाराज? तुकाराम महाराज म्हणलं तर तुकाराम महाराज म्हणलं देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले. लोक म्हणतात त्या समाजाचा काहीच नाही, उग काहीतरी वेड बोलून काही बोलू नका, तो देवच आहे. तुकाराम महाराज जर जन्माला आले नसते तर हे व्यंकट महाराज या गादीवर, नारदाची गादी आहे, स्वर्ग मृत्यू पाताळ, रामकिशन महाराज, स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही देशामध्ये गमन करणारा ब्रह्मदेवाचा हा बाळ, ब्रह्मदेवाच्या बाळाची ही नारदाची गादी आहे. गादी आपल्याला भेटत होती फक्त केवळ तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांचे पटशिष्य शिवाजी महाराज. शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर मला इथं योग आला नसता. का? 9 महिने पोटात लेकरू आहे, आईला वाटते डोहाळे लागतात 9 महिन्यामध्ये आईला लेकरू पोटात असते. काय करावे लागते? रानगौऱ्या खावे लागते, शेमूड खावे लागते, काळी माती खावे लागते. हे ढवाळे नाहीत महाराज, पण आईचे ढवाळे कसे होते? जिजाऊ साहेबाचे ढवाळे. माझ्या पोटात गर्भ आहे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. अभंगाचं सांगलालो, हे रानानं पळणारा महाराज नाही, कोणी बोलू शकता. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. हा जिजाऊ मासाहेब म्हणाले, असं पुत्र दे, सेवा कर, सेवा करण्यासाठी दे, नाहीतर वांज राहिलेली माता. बरोबर. काय डवाळे? एकच डवाळे, माझ्या पोटी वीर जन्माला यावा. डवाळे शिवाजी महाराजाच्या आईची, माझ्या पोटी बाळ जन्मा यावा, हातात म्यान घ्यावा, म्यानातून तलवार काढावा आणि जग जिंकावा. कोणाचे डवाळे? शिवाजी महाराज पोटात असताना माईचे. तुका म्हणे मज घडो देवा जन्माला येऊन तुकाराम महाराजांची सेवा, आई वडिलांची सेवा, बहिणीची सेवा, नातेवाईकांची सेवा, वारकऱ्यांची सेवा, मंदिराची सेवा, गाववाल्याची सेवा. तुका म्हणे मज त्यांची सेवा. मग ते पोरग जन्माला आलं. वयाच्या 16व्या वर्षी तुळजापूरला आलं. स्वप्न होते त्यांचे, शिवाजी महाराजाचे स्वप्न होते, तुळजापूरला आलं. तू लोक काय करतात? फुलं नमुन्या नमुन्याचे कुंकू. आता कुंकू इथं लावलं की महाराज ते उमटून येऊ लागले, काहीतरी टाकतात म्हण ते जात म्हणून बाया कुंकू लावून गेलेत, असं पण काही जागी माहीत आहे. मग शिवाजी महाराज कुठलंच काय नेलं नाही, म्यानातून तलवार काढलं, आईच्या महादेवाच्या मंदिरात गेलं, तुळजा भवानीच्या आपलं बोट असं धरलं, तुळजापूरच्या भवानीला करतो मी वंदन. आणि शिवाजी महाराजांनी राखली आपली शान. हे नंतर 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्यात स्थापना केलं. दिलं वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिलं वचन मासाहेबा वचन पूर्ण करी. माझा राजा ग, माझा शिवबा ग, बसला घोड्या, माझा राजा ग, बसला घोड्या, माझा राजा ग, बसला घोड्या.
माझ्या राजाने, हे माझ्या शिवबाने बसला घोड्यावर, माझ्या राजाने बसला बसला घोड्यावर.
वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिलं वचन मासाहेबा वचन पूर्ण करी. माझा राजा ग, माझा शिवबा ग, बसला घोड्यावर, माझा राजा ग, बसला घोड्यावर, माझा राजा ग, बसला घोड्यावर. माझा राजा 16व्या वर्षी घोड्यावर बसून हिंदवी स्वराज्याचं स्मरण केलं. शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते, व्यंकट महाराज बडबड केला नसता. टाळ्या वाजवा शिवाजी महाराजाच्या नावावर. काय राजा हो. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं
माझ्या राजाचं माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव
माझ्या राजाचं नाव
भरपूर काही पाठात त्या झलक इतिहास सांगलेला आहे. ते राजा असे लेकर जन्माला जर आले, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देवाला आनंद वाटतो, आपल्याला वाटायची काय मोठी गोष्ट आहे? आपल्याला आनंद वाटायची काय गरज आहे? देवाला आनंद वाटतो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे माझं घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे, असे जर मुलं जन्माला आले तर महाराज, आज फिटले माझे कोडे, बहुत जन्मीचे सांकडे. म्हणून झालेली सेवा, करून घेतलेली सेवा भगवंताच्या चरणी जाता जाता एक शब्द सांगणार आहे, माझं सेवा संपली. संपली का संपली? एक फक्त निर्व्यसनी राहा. क्षमा मागतो, आज न उद्या आम्ही संपणार आहात. लहान बालकांना संस्कार चांगले द्या, वेळेवर शाळेला पाठवा, शाळेहून आल्यावर त्यांना हरिपाठ सुरू करा. कारण का काळाची गरज आहे महाराज. आता आमच्या गावात परवा माणूस मेलं होतं पाटील, माहिती आहे हनुमंतराव पाटील, आणि माझं कीर्तन कंधारमध्ये होतं. तिथून मला फोन केले महाराज, आणि रातभर भजन करायचं आहे. काही काही गावामध्ये महाराज वारकऱ्यासमोर भजन मंडळी भेटत नाहीत महाराज. मग मला फोन केले, किती बी पैसे जाऊ द्या, वारकऱ्याला पाठवा. रात्रच्या कोण येऊ लागलाय महाराज, कोण उपाशी आहे महाराज, भेटत नाहीत महाराज. बँडवाले लग्न आहेत, बिजी आहो म्हणले महाराज. म्हणून क्षमा मागतो, आपल्या लेकरांना संस्कार चांगले द्या, हरिपाठ शिकवा, हरिपाठ द्या. आणि महाराज मंडळी आहेत आपल्या गावामध्ये, ज्या गावात हरिपाठ नाही तिथं आम्हाला सांगा, त्या गावात आम्ही हरिपाठ चालू करणार. 8 दिवस तुमच्या गावात राहणार, आम्हाला फक्त जेवणाची व्यवस्था करा, आम्ही पैसे घेणार नाही. 8 दिवसाला एक बार येणार, ज्या गावात हरिपाठ नाही तिथं सुरू करणार आणि त्या गावामध्ये टाळ पकवाज विना पेटी देणार म्हणजे देणार. जे मानधनचा प्रश्न आहे, मानधन रुकलेला आहे, जरांगे पाटील साहेबांना मी धन्यवाद देतो. ते पण कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, आज बिचाऱ्याला कोट्याधीश घ्या म्हणून मागे लागले त्या बिचाऱ्याला, जरांगे पाटलाला बिचाऱ्याला. आणि आम्ही प्रत्यक्ष घर बघितलो बीडमध्ये, खरंच पत्राचा आहे महाराज. त्याला 1-2 कोटी दिला असलं, बिल्डिंग झाली असती बिचाऱ्याला, 10 एकर शेत झालं असतं. ते जरांगे पाटील म्हणाले, मी टीका करत नाही, धर्माचं नाव घेत नाही, पण जरांगे पाटील म्हणले जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी, मी जगासाठी करणार आहे, मेल्यानंतर माझं नाव घेतील लोक. मला पैसा नको, सोने रुपया मा मर्तकी समान, माणिक पाषाण खडे जैसे, विठ्ठल हे चित्त प्रपंचापासून वमन ते म्हणी. वमन म्हणजे उलट्या होल, उलट्या झाल्यावर नंतर ते उलटीचं अन्न कोणी सेवन करते का? असे जरांगे दादा बिचारे, मी काय टीका करत नाही, म्हणजे खरं काम करते त्या माणसाचं टाळ्या वाजवायची काय म्हटलं.
काय मोठी गोष्ट आहे काका. हा, आज बिचाऱ्याच्या नाकातून रगत गळते, बिचाऱ्याच्या हा तोंडातून फेस गळते, समाजाचं देणं घेणं नाही काका. मद वाटत त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. पण मी नायगाव हली नका, तुम्ही फक्त मला साथ करा. उमरी हली नका, फक्त मला साथ करा. वारकऱ्याचं मानधन केल्यास तुम्ही म्हणसाल लय फेस देऊ, फेस आलं, येऊ येऊ बोलाले आमच्या या हनुमान मंदिरमध्ये, ह्याच्यानं काय होते? केल्यानं होते, केलंच पाहिजे. फक्त आम्हाला साथ करा मानधनाची, टाळ पखवाजाची. मी कुठून बी आणीन, काय बी करीन, मग त्याचं योजन आम्ही करणार आहे. म्हणून झालेली सेवा, करून घेतलेली सेवा, फक्त निर्व्यसनी बना. कारण का, निर्व्यसनी बनल्याशिवाय शरीर चांगलं नाही. नाही निर्मळ जीवन आणि काय करील साबण? रोख लावल्या काय, हमाम लावल्या काय, हो कोणतं बी साबण लावल्या काय, काय फरक पडत नाही. अंतःकरण शुद्ध ठेवून वागा. बस, जाता जाता एवढंच बोललेलं आहे. हे ननगा भाऊ समजून घ्या. कारण का आज नांदेडून आलं हे लेकरू बिचारं नांदेडून. महाराज, बाप लोक आहेत का मला माहीत नाही, का मित्र आहेत, ते बिचारे नांदेडून आलेले आहेत. राजू भाऊ, त्यांना धन्यवाद. बिचारे माझ्या शब्दावर वेळेवर आले. वेळेवर असंच कधी बोलले तरी येत जावा आमच्या एरियामध्ये. कारण का काही नलगे एक भावाची कारण, काही नलगे एक भाव. तुम्हाला आम्ही ओळखत आहात, आमचे लोक ओळखू शकतात, तसं काही नाही. मग तुम्ही वेळेवर येत जा. असं मला काका कीर्तनाला बोले जा, कीर्तनाला पाकिटचा महाराज नाही. एवढं जरी आवडत तर मला का 10,000 रुपये देणार का तंटामुक्ती अध्यक्ष साहेब? अहो इंदोरीकर महाराज काय बी बोलला तर येळात 5 कीर्तन आहे तर 4 लाख झालंय महाराज. रामराव भोग महाराज ते मी टीका करत नाही, मी होतो कीर्तनामध्ये होतो महाराज. 1,80,000 फी आहे महाराज. कोण्या बी पाटलाचं नाव घेणार त्याला माहीतच राही ना काका. किती जणांचं नाव घेतलं असेल मी कमीत कमी किती जणांचं घेतलं असेल? 10-5 लोकांचं. मग ते कोणाचं नाव बी घेणार, कायच घेणार, काय अभंग सोडतात की काय नाही की लोक तिकडेच. मला एक फोन केलंय, त्या कोणतं गाव बघा, लोह्या तालुक्यामध्ये कलंबर. महाराज रामराव महाराजाची मला तारीख पाहिजे हो तुमच्याकडून, आणि त्यांना रामकथा ठेवायची आहे महाराज. त्यांना 2 लाख रुपये देण्यापेक्षा या बहादरला 50,000 द्या, रामकथा आहे का? ते लई भारी सांगत आहे, मी वेडवाकडे सांगतो. रामकिशन महाराजाचं ठेवा म्हणलो मी ते, म्हणलो की नाही महाराज? म्हणून आपल्या माणसाला आपण मोठं.